आज आपण पाहणार आहोत ही जी क्रॉसपट्टी आहे म्हणजे जुन्या ब्लाऊजची क्रॉसपट्टी आहे आणि नवीन ब्लाऊजची क्रॉसपट्टी आहे, तर हे माप परफेक्ट कसं घ्यायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मला एक रिक्वेस्ट आली होती की काच बटन पट्टी जी असती आपली तर त्याचे मापं कसे घ्यायचे, हे मापं जे असतात हे मापं कसे घ्यायचे आणि हे कसं बरोबर यावं यासाठी आजचा आपला व्हिडिओ एकदम परफेक्ट होणार आहे. आणि याच्यावरच आपण आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आहे आणि यावरच आपल्याला त्या कमेंट्सवर आलेल्या ह्याच्यावर आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा आहे. तर हे मापं कसे घ्यायचे, आता आपण हे सगळं करून घेतलेलं आहे, म्हणजे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आणि आता अस्तर जोडल्यावर आपली काच बटन पट्टी परफेक्ट कशी यावी तर ते आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण काच बटन पट्टी बऱ्याच जणाला जास्त झालेली आवडत नाही. ही जी उंची आहे ती जास्त झालेली अजिबात आवडत नाही. तर त्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स आपण पाहायच्या आहेत. आता हे आपण ही काच बटन पट्टी आहे ही मोजून घ्यायची आहे. कटोरी आता आपण स्पेशल कटोरी मोजायची आहे, इथं आणि इथं हे मात्र मोजून घ्यायचं आपल्याला. आता हे 4 आहे तर काय करायचं आपण, हे पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आपण आता आपलं ही शिलाई मार्जिन जाणार आहे इथं एवढी वर गळ्यामध्ये आणि इथं आपली ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी लावतो त्यावेळेस जाणार आहे. तर मग हे जो अंतर आहे, हे अंतर आहे 4 इंचाचं, ते आपल्याला परफेक्ट मिळणार आहे. आता तुम्हाला जर तुमचं हे जर वाढत असेल तर व्यवस्थित असं गळ्यापासूनही छाटू शकतात. गळ्यापासून जर छाटलं तर तुम्हाला इकडून जर तुम्ही असं छाटलं तर तुमचा गळा मोठा होतो. त्यावेळेस काय करायचं, हे जर मोठं झालं तर आपल्याला या प्रकारे आपल्याला हा गळा थोडासा कट करायचा म्हणजे कमी होतो. नाही आणि तुम्ही जर म्हणजे आता गळा आपल्याला जर छाटायचा असेल, हा जो गळा आहे काच बटन पट्टी मोठी होती म्हणून आपण जर गळा छाटला तर हा जो गळा आहे हा पसरट होतो आणि गळा मोठा होतो आणि गळा उतरण्याची शक्यता असते. तर तुम्हाला ते काय करायचं, ज्यावेळेस आपण जरी वरचा गळा छाटला तरी पण आपल्याला हे असं तिरकं शिलाई म्हणजे कटिंग करायची. तिरकी कटिंग केल्यामुळं हा जो अंतर आहे आपलं पहिला जो गळा आहे तेवढाच राहतो. ही ट्रिक्स वापरायची आणि व्यवस्थित हे करून घ्यायचं. आता इथं सुद्धा हे सुद्धा तुमचं जर जास्त होत असेल, हे मापाच्या पेक्षा जास्त होत असेल तर तुम्हाला या प्रकारे आकार द्यायचा आहे, असा आकार द्यायचा आणि तुमचं माप करेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही तर पाहिलेलं आहे, आता आपण क्रॉसपट्टीमध्ये पाहून घेऊया.
आता आपली क्रॉसपट्टी किती आहे हे पण पाहून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी आहे 2.75 इंच. किती आहे? 2.75. तयार आपली 2.75 आहे. तर इथं आपण मोजून घ्यायचं, कारण आपल्याला दोन्ही साईडनी आपल्याला एक साईडनी आपलं मार्जिन जाणार आहे. 2.75 आहे. तर आपल्याला पाहू शकता इथं आपण ही अशी खून करून घ्यायची आणि बरोबर आपली जी आपण पट्टी लावणार आहोत क्रॉस पट्टी ते बरोबर याच अंतराने लावायची. म्हणजे तुमची जी काच बटन पट्टी आहे, ही जी काच बटन पट्टी आहे ते अजिबात जास्त होत नाही आणि कमी होत नाही. तर यामध्ये एक ट्रिक्स आहे, जर तुमचं ब्लाऊज जर उंचीला जास्त सांगितलं असेल तर तुम्हाला ही काच बटन पट्टी मात्र तुम्हाला जेवढी उंची वाढली आहे तेवढी तुम्हाला ठेवायची आहे. 1 इंच वाढली असेल 1 इंच तुम्हाला काच बटन पट्टी एक्स्ट्रा करावी लागते, नाहीतर गळा समोरून खेचला जातो. मागचं पुढचं जर कमी जास्त असेल तर गळा नक्की खेचला जातो. तर काच बटन पट्टी तुम्हाला जर उंची जर ब्लाऊजमध्ये जास्त सांगितली असेल तर तुम्हाला जेवढेच उंची जास्त सांगितलेली आहे तेवढंच तुम्हाला ही काच बटन पट्टी एक्स्ट्रा ठेवायची आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपण जोडून घेऊया आणि पाहूया आपलं बरोबर येतंय का. तर आता आपण क्रॉस म्हणजे कटोरी जोडून घेऊया. आणि हे जोडताना आपल्याला व्यवस्थित असं मार्जिन ठेवूनच जोडायचं आहे आणि कटोरी जोडताना अजिबात वढायची नाही, एकदम हलक्या हाताने तुम्हाला ती जोडायची, म्हणजे कटोरीला वरून चोळ घोळ येत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि हे खूप महत्त्वाचं आहे की काच बटन पट्टी आपली बरोबर येण्यासाठी आपण ह्या स्ट्रिक वापरायच्या आहेत आणि म्हणजे काच बटन पट्टी अजिबात जास्त होणार नाही. तर ही स्ट्रिक वापरून आपण ही व्यवस्थित अशी ही करून घेतलेला आहे. आता आपण टक्स घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपली तयार आपल्याला कटोरी पाहिजे आहे 5.5 इंच. तर पाहू शकता बरोबर आपली 5.5 इंच तयार होत आहे, कारण आपल्याला तयार 5 इंच पाहिजे आहे आणि इथली मात्र ही मार्जिन आपल्याला सोडायची आहे. तर आपली कटोरी आपण बरोबर आपली जोडून तयार आहे. आणि आता आपला हा जो टक्स आहे तो क्रॉस पट्टीमध्ये गुंतू नये त्याच्यासाठी आपण हे कट करून टाकलेला आहे.
आणि क्रॉस पट्टी जोडून घ्यायची. जिथं खून करून घेतलेली आहे तिथपासूनच आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचं जे माप आहे ते परफेक्ट येतं, कमी जास्त होत नाही. तर याच ट्रिकने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं काच बटन पट्टी व्यवस्थित मापा एवढीच येते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि असंच तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर अशाच कमेंट्स करत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी अजून ज्यांना गरजेवंत आहेत त्यांच्यासाठी होणार आहे. तर अशा कमेंट्स करत चला, म्हणजे खूप छान प्रतिसाद सगळ्यांनाच मिळेल. सगळ्यांना जे समजत नाही ते व्यवस्थित समजून जातील. तुमचे काही प्रश्न असतील तर अजून विचारत चला. तर आपण ही क्रॉस पट्टी आपण बरोबर करून घेतलेली आहे, पाहू शकता. तर पाहू शकता गळा आपला आपण आता आपण पट्टी लावून घेऊया. तर तुम्हाला समजलंच असेल क्रॉस पट्टी म्हणजे बटन पट्टी आपली बरोबर येण्यासाठी आपण काय काय केलं होतं. बऱ्याच जणांच्या काच बटन पट्ट्या मापापेक्षा 1 ते 2 इंच वाढली जाते, तर का वाढली जाते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता इथून पुढं तुमची काच बटन पट्टी अजिबात वाढणार नाही ही खात्री आहे, कारण एकदम परफेक्ट ज्या ट्रिक्स आहेत त्या आपण इथं वापरलेल्या आहेत. आता या साईडला आपण बटन पट्टी लावून घ्यायची आहे.
तुम्ही याला अस्तरही जोडू शकता, कारण हे मला डबल घ्यायचं आहे त्याच्यामुळे मी अस्तर जोडणार नाही तुम्हाला. या प्रकारे आपण हे डबल आतमध्ये टाकणार आहोत आणि आतमध्ये टाकून आपण ही तर ही आपली काज बटन पट्टी परफेक्ट येण्यासाठी या ट्रिक्स वापरल्यात. हे इथं असं दुमडून घ्यायचं म्हणजे करेक्ट आपली ही बटन पट्टी फिनिशिंगमध्ये येते. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आता आपण गळा करेक्ट करून घेऊया. कमी जास्त झालेला असं हे व्यवस्थित असं छाटून घ्यायचं म्हणजे या प्रकारे. तर ही झाली आपली परफेक्ट काज बटन पट्टी मोजून घ्यायची पद्धत. आणि हे आपलं 6.5, आपली तयार काज बटन पट्टी 6.5 आहे. इथपर्यंत आपलं हे गळ्याची पट्टी येणार आहे. तर अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ही होती आपली काच बटन पट्टी कमी जास्त होऊ नये या ट्रिक्स वापरून आपण हे परफेक्ट केलेले आहे. असंच तुम्हालाही करायचे म्हणजे तुमच्याही ब्लाऊजची काच बटन पट्टी एक्स्ट्रा होणार नाही, मोठी होणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे.